आता e आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम काल त्या बीडच्या रॅलीमध्ये पण मुंडे कुटुंब जोरदार तुमच्यावर तुटून पडलेलं होतं तुम्ही आमच्या ताटातलं ता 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 खाताय अशा स्वरूपाचा युक्तिवाद केला त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर हे होतं की आमच्या ताटातलं काढून घेऊ नका आमच्या ताटातलं खाऊ नका तर तुम्ही मुंडेंवर तुम्ही पण जोरदार टीका केली काय का मुंडेंचं राजकारण कुठं जाते पांग फेडले ना मराठ्यांचे त्यांनी तीस चाळीस वर्षात बरबटलेले होते पुरे मराठ्यांनी त्यांना उंचीवर नेलं राज्यात देशात केंद्राच्या उंचीवर नेलं त्याचे उपकार त्यांचे उंशीचे फेडायला लागले ना आता त्यांचे झेले धारणारे झेले ज्याला झेले ते, ते मागं उपकार फेडालेत मराठ्यांचा बरं झालं ना मराठे आणखीन वेळ हातातून गेले नाही तरच सावध झाले दुसऱ्याच्या ताटातला खाणाऱ्यांनी आम्हाला काय शिकिता कोणाच्या ताटातला खाता म्हणून घेऊ नका म्हणून ज्याला दुसऱ्याच्या ताटात जाऊन खायची सोय लागली त्याने असल्या बाता नाही मारायच्या उंटावर उभारून बंजारा समाजाचं आरक्षण खायचं बंजारा समाजाच्या लेकरांला तोडायची वेळ आणली फाशी घ्यायची वेळ आणली आणि स्वतः सगळं लाटून घेतलं नरडीचा घोट घेतला ना त्या बंजारा समाजाच्या त्यांनी प्रेमापुटी पाच टक्के आरक्षणातलं अडीच टक्के आरक्षण यांना दिलं यांनी पुरत पाचशे पाच टक्के वरबडून खाल्लं त्यांचं ही यांची नियत हे यांचे विचार आणि हे लोकांना सांगतात कोणाच्या ताटातलं घेऊ नका आता ताट ताटकळलं ना यांचं यांना राजकीय करिअरमधून उठावं लागणार तेव्हा यांच्या डोक्यातला किडा जाईन जातीयवादाचा बंद होईल तोवर होत नाही यांचा, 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 यांचा आणि मराठ्यांना इथून पुढं करावं लागेल जो जातीचा माणूस मराठ्यांच्या विरोधात जाईल त्याला राजकारणात इथून पुढं वर येऊन द्यायचं नाही हे मराठ्याच्या नेत्याने पण लक्षात ठेवा आणि मराठा समाजाने पण लक्षात ठेवा दोघांनी सुद्धा मराठ्याच्या नेत्याने सुद्धा मराठ्याच्या विरोधात जाणारा ज्या जातीचा नेता असेल त्याला ओबीसीचे नेता नाही ने म्हणायचं हे ओबीसीचे नेते नाहीत हे फक्त त्यांच्या जातीचे नेते आहेत आणि ते बी लाभारतीय जातीचेच आहेत फक्त छगन भुजबळ माळ्याचा नेता नाही ओबीसीचा नाही तो फक्त त्याची लाभार्थी टोळी आणि तेवढाच आहे बाकीच्या बिचाऱ्या माळ्यांनी काही केलं नाही बाकीच्या धनगर बांधवांनी काही केलं नाही यांचे थोडे लाभार्थी टोळी आणि हे एवढेच फक्त याच्यात माळी जातीचा काही दोष नाही याच्यात धनगर जातीचा नाही आणि कोणाचाच नाही हे स्वतःच्या जातीचे नेते नाहीत ओबीसीचे पण नाहीत हे त्या जातीतल्या लाभार्थी टोळीचे जातीचे नेते आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका